नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रूसली कुंकू हसलं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की दुष्यंत हा सरांच्या केबिनमध्ये आलेला असतो, कारण सरांनी त्याला बोलवलेलं असतं. येताच तो म्हणतो, सर आतमध्ये येऊ का? त्याचे जे बॉस असतात ते त्याला म्हणतात, ये ये दुष्यंत ये. तिथे आल्याबरोबर जो एम्प्लॉय असतो त्याला सांगतात की माझ्यासाठी स्ट्रॉंग कॉफी आणि या सरांसाठी पण एक स्ट्रॉंग कॉफी आण. त्यावरती तो म्हणतो, सर मला नको आहे कॉफी. आता ते सर म्हणतात की दोन बिझनेस पार्टनर जर एका टेबलवरती बोलतायत म्हटल्यानंतर कॉफी तर व्हायलाच हवे, असं म्हणून त्याला आता कॉफी आणायला पाठवलेलं असतं. तर दुष्यंतला समजत नाही. दुष्यंत म्हणतो, सर तुम्ही काय बोलतायत? त्याला म्हणतात, have a seat, बस, आपण बसून बोलूयात. त्यावरती ते म्हणतात की आतापर्यंत आपल्या कंपनीमध्ये तू खूप छान काम केलं, एफिशियंटली काम केलं, तू खूप टॅलेंटेड आहेस, त्यामुळे फक्त तुझी हाईक देणं म्हणजे सॅलरी वाढवणं याने काही सिद्ध होणार नाही आहे. मी जर सॅलरी वाढवली तर माझ्यापेक्षा जास्त सॅलरी दुसरे लोक देतील आणि तुला हायर करतील, त्यापेक्षा तू माझा बिझनेस पार्टनरच हो, असं ते त्याला म्हणतात. तो म्हणतो, सर बिझनेस पार्टनर, त्यालाही खूप आनंद झालेला असतो आणि तो म्हणतो की सर बिझनेस पार्टनर म्हणजे इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. ते सर म्हणतात की हो, बिझनेसमेंट तू ट्वेंटी पर्सेंट थर्टी पर्सेंट कर, तुलाही खूप जास्त प्रॉफिट मिळेल, मग माझीही ऑफर तू ॲक्सेप्ट कर. परंतु इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आता त्यांनी याला पंचवीस लाखांची मागणी केलेली असते. इन्व्हेस्टमेंटसाठी पंचवीस लाख लागणार आहेत. आणि आता तो म्हणतो ठीक आहे, मी दोन दिवसामध्ये सांगतो तुम्हाला.